आज आपण ज्वारीचं पीठ आंबवून त्याचे मस्त हेल्दी असे उत्तप्पे करणार आहोत. या पिठाचे आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो. आज आपण उत्तप्पे करणार आहोत आणि यासोबत अशी मस्त चटपटीत चटणी करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडदाची डाळ आणि ज्वारीचं पीठ आंबवून त्याचे मस्त उत्तप्पे करणार आहोत. हे पीठ आपण आंबवून घेणार आहोत, त्यामुळे पीठ जास्त पौष्टिक होतं. या पिठाचे आपण इडली, डोसा, स्पॉन्ज डोसा, अप्पे, उत्तप्पे करू शकतो. तर आज आपण उत्तप्पे करणार आहोत, पण या पिठाचा आपण वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ करायला वापर करू शकतो. पीठ अतिशय पौष्टिक होतं. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण आपण यामध्ये तांदूळ वापरत नाही आहोत. तर अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया. तर हे पीठ करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपण इथे पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये एक चमचाभर मेथी दाणे घालून घेते. आता ही उडदाची डाळ आणि मेथी आपण 2-3 पाण्याने अगदी व्यवस्थित धुवून घेऊयात, म्हणजे याला काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता हे मी 2-3 पाण्याने अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. उडदाची डाळ भिजेल आणि साधारण 1 इंचभर पाणी वर राहील इतपत यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता ही उडदाची डाळ आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास व्यवस्थित भिजू द्यायची आहे. तर साधारण 4 तास झालेले आहेत. उडदाची डाळ इथे अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता इथे मी दुसरं बाउल घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा वाटी पोहे घेते. आपण नेहमी कांदे पोह्यासाठी जे जाड पोहे घेतो तेच पोहे घेतलेले आहेत. पोहेही आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. पोहेही इथे मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पोहे भिजतील इतपत म्हणजे साधारण एक मोठा चमचा पाणी घातलेला आहे आणि 5 मिनिट पोहे आपण भिजू देऊया. उडदाची डाळ, मेथी आणि पोहे आपल्याला मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. उडदाची डाळ आणि मेथी मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. उडदाची डाळ भिजवलेलं हे जे पाणी आहे हेच पाणी आपण ही उडदाची डाळ वाटण्यासाठी वापरणार आहोत. यामुळे फर्मेंटेशन छान होतं. आता हे जे पोहे आहेत ते 5-1 मिनिट अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत, तेही यासोबत आपण वाटून घेणार आहोत. पोहे घातल्यानेही पीठ अगदी व्यवस्थित आंबतं. पोह्यांच्या ऐवजी तुम्ही थोडा शिजवलेला भातही वापरू शकता. आता मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊयात. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. उडदाची डाळ भिजवलेलं पाणीच मी इथे वापरलं आणि शिवाय वरून थोडं अजून पाणी मला यामध्ये घालावं लागलं. भांड्यातही मी थोडं पाणी घातलेलं आहे, तेही यामध्ये घालून घेते. आता यामध्ये मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घालणार आहे. म्हणून सुरुवातीला आपण ज्वारी भिजत न घालता फक्त उडदाची डाळ आणि मेथी भिजत घातली, कारण ज्वारी भिजायला साधारण 10 ते 12 तास लागतात, पण उडदाची डाळ अगदी पटकन भिजते. यामध्ये असं पीठ घातल्यामुळे थोडा वेळ वाचतो. आता यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून नेहमी आपण डोस्यासाठी जसं पीठ करतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता हे पीठ आपण आंबवून घेणार आहोत, त्यामुळे आंबवून घेतल्यानंतर जे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात ते यातून मिळतातच. फक्त ज्वारी भिजवल्याचा वेळ आपला वाचतो, पण जर तुम्हाला ज्वारी भिजवून हे डोसे किंवा उत्तप्पे करायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मी याचं असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला मी याची अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी दाखवते. तर साधारण इतपत घट्टसर हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ जे आहे ती साधारण 5-1 मिनिट मी हाताने अगदी व्यवस्थित फेटून घेते. कुठलंही आंबवायचं पीठ साधारण 5-1 मिनिट असं फेटून घेतलं की अगदी छान आंबतं. आता थोडे पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे आंबायला थोडा वेळ लागतो, पण आंबवायला ठेवण्याआधी जर पीठ असं छान 5-1 मिनिट मस्त फेटून घेतलं की छान हलकं होतं. ते पीठ मी 5-1 मिनिट अगदी छान फेटून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि कमीत कमी 8 ते 10 तास आपल्याला हे छान आंबवून घ्यायचं आहे. मी हे रात्रभर आंबवायला ठेवणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर रात्रभर हे पीठ मी असंच ठेवून दिलं होतं. पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त हलकं झालेलं आहे. या पिठापासून आपण इडली, डोसा, स्पॉन्ज डोसा, उत्तप्पा, आप्पे करू शकतो. जास्त प्रमाणात करून ठेवलं तर अजून एखाद दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवलं की अजून वेगवेगळे पदार्थ करता येतात, त्यामुळे 1-2 दिवसाचा नाश्त्याचा प्रश्न सुटतो. जितकं लागेल तितकं पीठ मी काढून घेते आणि उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते. यामध्ये आपण तांदूळ न वापरता ज्वारी वापरलेली आहे, त्यामुळे ज्यांना तांदूळ खायचं नाही आहे त्यांना हे खाल्ल्याने नक्की फायदा होईल. ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात. ज्वारी खाल्ल्याने पचनसंस्था सुधारते. मधुमेहींसाठी ज्वारी खाणं अगदी फायदेशीर असतं. ज्वारीमध्ये असलेलं पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हृदय निरोगी ठेवतं. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी ज्वारी खाल्लेली केव्हाही चांगली. आता हे पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या पिठाचे आपण उत्तप्पे करणार आहोत, पण त्याआधी उत्तप्प्याबरोबर खाण्यासाठी एक मस्त चटकदार चटणी करूया. तरी चटणी करण्यासाठी गॅसवर मी एक छोटी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं घालते, एक मोठा चमचा उडदाची डाळ घालते आणि एक मोठा चमचा चण्याची डाळ घालते. आता गॅसची फ्लेम अगदी लो करून या दोन्ही डाळींचा रंग थोडा बदलेपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत परतून घेऊयात. साधारण एखाद मिनिट परतल्यावर डाळींचा रंग थोडा बदामीसर झालेला आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेते. कढीपत्ता जरा जास्त घालायचा म्हणजे चटणीला मस्त स्वाद येतो. यामध्ये मी 3 लाल सुक्या मिरच्या थोड्या तोडून घालते. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करा. मिरच्याही थोड्या आपण तेलामध्ये परतून घेऊयात.
आता यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालते, 1 ते 1.5 इंच आलं घालते आणि थोड्या मोठ्या आकाराचा कांदा मी असा उभा उभा चिरून घेतलेला आहे तो घालते. आता कांदा किंचित मऊ होईपर्यंत आणि थोडासा कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे परतून घेऊयात. तर साधारण 2-1 मिनिट परतल्यावर कांदा थोडासा मऊ झालेला आहे आणि थोडासा लालसर रंग आलेला आहे. तर यामध्ये मी 3 टोमॅटो थोड्या अशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत ते घालते. यामध्ये आपण एकच कांदा घातलेला आहे आणि टोमॅटो जास्त घातलेले आहेत. टोमॅटोची चव या चटणीला खूप छान लागते. यामध्ये आपण उडदाची डाळ, चण्याची डाळ, कढीपत्ता घातलेला आहे, त्यामुळे टिपिकल साऊथ इंडियन चवीची ही चटणी होते, चवीला खूपच छान लागते. आता टोमॅटो यामध्ये सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर यावर मी झाकण ठेवते आणि टोमॅटो 2-1 मिनिट आपण शिजू देऊया. तर टोमॅटो इथे अगदी मस्त मऊ झालेला आहे, व्यवस्थित शिजला आहे. मध्ये एकदा मी हलवून घेतलं होतं. आता यामध्ये मी चवीपुरता मीठ घालते आणि 1 चमचाभर गूळ घालते. तुम्हाला जर गूळ नसेल घालायचं तुम्ही नाही घातला तरी चालू शकतं, फक्त टोमॅटोचा आंबटपणा थोडा बॅलन्स करण्यासाठी मी गूळ घातला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ आपण गार होऊ देऊया. आता मिक्सरमधून फिरवण्याइतपत हे गार झालेलं आहे, याची मी पेस्ट करून घेते. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याची आपण पेस्ट करून घेऊया. मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे, थोडं घट्टच आहे कारण खूप जास्त मिश्रण होतं त्यामुळे जास्त पाणी घालता आलं नाही. मिक्सरच्या भांड्यात मी आता थोडं पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला एवढी घट्ट चटणी नको आहे. तर आता ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितपत घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. आता यामध्ये मस्त चुरचुरीत फोडणी घातली की चटणी खूपच छान लागते. गरम तेलामध्ये मी फक्त 1 चमचाभर मोहरी घातलेली आहे आणि थोडी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. माझ्याकडचं नेमकं हिंग संपलं होतं त्यामुळे मी हिंग घातलं नाही, पण तुम्ही हिंग नक्की घाला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि इथे आपली मस्त चवीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आपण जे पीठ आंबवून घेतलेलं आहे त्याचा आपण डोसा न करता उत्तप्पा करणार आहोत, म्हणजे त्यानिमित्ताने बऱ्याच भाज्याही खाल्ल्या जातील. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक गाजर घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतलेली आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्या भाज्या थोड्या कट करून चॉपरमधून मी बारीक करून घेते. आता या व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही भाज्या यामध्ये घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता. मुलांना डब्यात द्यायचं असेल किंवा नाश्त्यासाठी करायचं असेल तर प्लेन डोसा न करता अशा काही भाज्या घालून हा उत्तप्पा केला तर त्यानिमित्ताने भाज्या खाल्ल्या जातात आणि अगदी पोटभरीचा होतो. तर गाजर, कांदा, शिमला मिरची मी चॉपरमधून चॉप करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडी बारीक चिरून घेते.
तर या सगळ्या बारीक चॉप केलेल्या भाज्या आणि कोथिंबीर आपण या पिठामध्ये घालूया. यामध्ये मी फक्त कांदा, गाजर आणि शिमला मिरची घातलेला आहे, पण तुम्ही यामध्ये थोडा टोमॅटो ॲड करू शकता, थोडी मक्याचे दाणे ॲड करू शकता, कोबी बारीक चिरून घालू शकता. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. माझी यामध्ये नेमकी मिरची घालायची राहून गेली, त्यामुळे 2 मिरच्या बारीक चिरून मी यामध्ये घातलेल्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे आपलं उत्तप्प्याचं पीठ तयार झालेलं आहे. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. एक पळीभर आपलं उत्तप्प्याचं पीठ घालते. अगदी हलक्या हाताने पसरवून घेते. खूप अगदी पातळ पसरवायचं नाही आहे, कारण थोडासा जाडसर उत्तप्पा छान लागतो. असं यामध्ये भाज्या आहेत त्यामुळे खूप पातळ पसरवलंही जाणार नाही. वरून एक चमचाभर तेल घालून घेऊ आणि यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून उत्तप्पा खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत आणि वरून थोडा कोरडा होईपर्यंत वाट बघूया. तर साधारण 1-1.5 मिनिटामध्ये वरची बाजू छान कोरडी झालेली दिसते. आता आपण उलटवून बघूया. येस, या बाजूने उत्तप्पा अगदी मस्त झालेला आहे. दुसऱ्याही बाजूने असाच होऊ देऊया. गॅसची फ्लेम आता थोडी मोठी करायची आणि आता झाकण ठेवायचं नाही. दुसऱ्याही बाजूने चेक करूया. दुसऱ्याही बाजूने उत्तप्पा अगदी व्यवस्थित झालेला दिसतोय. तर इथे आपला एक उत्तप्पा तयार झालेला आहे. गरम गरम उत्तप्पा ताटात डायरेक्ट न काढता एखाद्या जाळीवर किंवा टोपलीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्याला घाम येत नाही आणि चिकट होत नाही. थोडी वाफ निघून गेली की मग एखाद्या ताटात आपण ठेवू शकतो. तर इथे आपला एक उत्तप्पा झालेला आहे. उत्तप्पे व्हायला अजिबात वेळ नाही लागत, अगदी पटापट उत्तप्पे होतात. तुम्हाला जर उत्तप्पा थोडा कुरकुरीत हवा असेल तर या साधारण 2 वाटी पिठामध्ये पाव वाटी रवा घाला. थोडा वेळ 10 मिनिट बाजूला ठेवून द्या आणि मग त्याचे उत्तप्पे करा. यामध्ये थोडा रवा घातला की उत्तप्पा जास्त छान होतो. तर अगदी झटकीपट होणारे हे उत्तप्पे चवीला खूपच छान लागतात, पौष्टिक आहेत, करायला सोपे आहेत, त्यामुळे डब्याला नेण्यासाठी नाश्त्यासाठी बेस्ट आहेत. तर आज आपण केलेले हे ज्वारीचे उत्तप्पे तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.